मित्रांनो नमस्कार. मी किशोर कुमार श्रीधर दीक्षित गुरुजी आज आपणासाठी एक छोटीशी गोष्टी सांगत आहे. गरुड पुराणातील कथा. मित्रांनो, गरुड पुराणामध्ये अतिशय छोटी गोष्ट नमूद करण्यात आली आहे, ती मी आज आपणासमोर सादर करीत आहे. कोणत्याही व्यक्तीचा मृत्यू येण्यासाठी त्या व्यक्तीची वेळ, काळ आणि ठिकाण या तिन्ही गोष्टी ज्या दिवशी एकत्र येतात त्या दिवशी त्या व्यक्तीचा मृत्यू होतो. हा अटळ असलेला मृत्यू समजला जातो. त्या अनुषंगाने गरुडावरती भगवान श्री विष्णूंनी नमूद केलेली एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला सांगतो आहे. गरुड हा पक्षी सगळ्यात वेगवान उडणारा आणि शरीराने मोठा असणारा पक्षी मानला जातो. गरुड हा अतिशय पुण्यवान आणि धार्मिक वृत्तीचा होता. एक दिवस त्याने भगवान विष्णूंना विचारले, भगवान, माझ्या आईचा मृत्यू हा कधी आहे? त्यावरती भगवान विष्णू सांगतात, उद्या दुपारी दोन वाजता तुझ्या आईचा मृत्यू होणार आहे. त्यानंतर गरुड विचारतो की मी वेगवान उडणारा आणि सगळ्यात उंच भरारी घेणारा पक्षी आहे, त्याकरिता मी माझ्या आईला इतक्या उंच शिखरावरती घेऊन जाईल की तिथे यमराज माझ्या आईला घेण्यासाठी येऊ शकणार नाही. म्हणून गरुड घरी येतो आणि त्याच्या आईला पंखावरती बसवतो आणि उंच शिखरावरती घेऊन जातो. तोपर्यंत दुपारचे दोन वाजलेले असतात. तो त्याच्या आईला पंखाखाली उतरवतो आणि पाहतो तर आई गतप्राण झालेली असते, म्हणजे मृत्यूशय्येवरती पडलेली असते. परत गरुड भगवंताचा धावा करतो आणि भगवंतांना विचारतो, देवा, मी माझ्या आईला मृत्यू न यावा याकरता उंच शिखरावरती घेऊन आलो, कारण मला वाटले की उंच शिखरावरती माझ्या आईचा मृत्यू होणार नाही, पण मी शिखरावरती आईला घेऊन आलो आणि लगेच आईचा मृत्यू झाला.
त्याचे कारण काय? भगवान त्याला सांगतात, तू जर तुझ्या आईला इथे जिथे होती तिथे ठेवले असते तर आईचा मृत्यू झाला नसता, कारण तुझ्या आईचा मृत्यू या शिखरावरती लिहिलेला होता आणि तुला तशी बुद्धी प्राप्त झाली आणि तू तुझ्या आईला शिखरावरती घेऊन आला, म्हणून तुझ्या आईचा मृत्यू झाला. म्हणून परत भगवंत त्याला सांगतात, मृत्यूसाठी वेळ, काळ आणि ठिकाण या सर्व गोष्टींचा एकत्र मिलाप होतो, व्हावा लागतो, तेव्हा माणसाचा मृत्यू होतो. मित्रांनो, गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.